जानेवारी महिन्यात पाणीपुरवठा विभागाचा Shegaonच्या श्यामाप्रसाद मुखर्जी सभागृहात एक लोकार्पण सोहळा होता. या सोहळ्यामध्ये जिल्ह्यातील अनेक आमदार आणि खासदारांसोबत तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाचा असून या कार्यक्रमांमध्ये Shegaon नगर परिषदेच्या मुख्याधिकारी जयश्री काटकर यांनी नगर परिषदेचे सर्वच कर्मचारी नेले आणि नगर परिषदेमध्ये एकही कर्मचारी उपस्थित नव्हते. संपूर्ण नगर परिषदेच्या सर्वच विभागांना कुलूप लावले होते. नगर परिषदेमध्ये अनेक नागरिक येऊन गेले. यावेळी त्यांचा हिरमोड होऊन त्यांनी नगर परिषदेबद्दल नाराजी व्यक्त केली. जेव्हा की या कार्यक्रमांमध्ये फक्त पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती असायला हवी होती. अशा या शासकीय कार्यक्रमांमध्ये मुख्याधिकारी जयश्री काटकर यांना संपूर्ण कर्मचाऱ्यांना न्यायचेच होते, तर त्यांनी एक नोटिफिकेशन किंवा नगर परिषदेमध्ये एक बॅनर तरी लावायचे असते की आज कमीत कमी अर्धा दिवस नगर परिषदेमध्ये काम होणार नाही, कारण कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती राहील. परंतु मुख्याधिकारी तेही विसरल्यात. म्हणून म्हणावं लागते, अजब राणीचा गजब कारभार. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.